हे माझा वाघ, हे माझा वाघ, तुझं लय इच्छा होते की मी शिकून मोठा होतो म्हणलास की, देशासाठी माझ्या गरिबासाठी मायबाप होतो म्हणलास की, देशात काय काय घडलेलं तुला सगळं माहीत राहत होत की, सगळ्याबद्दल कळकळ करीत होतास. बक्कळ तुझ्यापाशी ताकद होत, पण तुझ्यापाशी हिंमत गरिबीसाठी नव्हतं बाळा. मी शिकून मोठा व्हावं, मी सगळ्याला आधार देतो म्हणत होतास. ए माझ्या बाळा, वयाच्या पस्तीस वर्षामध्ये तू मला काय दाखवलास करून? मी तुझे काय बघितले बाळा? ए माझ्या वाघ, ए माझा वकील, आंबेडकर साहेबांनी कसं केले मी तसं ना देशात नाव करतो म्हणत होतास की, गरिबाचा मायबाप होतो म्हणलास की, मी संविधान मानतो म्हणलास की, सकाळ संध्याकाळ आंबेडकराचे गाणे लावावे की, एवढा मोठा फुल आंबेडकराचं घरात आणून माझ्या ठेवलास की. मम्मी, ए मम्मी, डॉक्टर आंबेडकर साहेबांनी कांदा भाकर खाऊन शिकल्या, तसं बी मी गरिबीतून शिकतो. माझ्या गावचं नाव मोठं करतो, देशाच्या गरीब घोरासाठी मी नाव मोठं करतो, सगळ्याला आधार देतो म्हणून तुझा इच्छा होता की रे बाबा. ए माझ्या बाळा, ए माझ्या बाळा, आता कोणाला मी सांगू, मला कोण सांगल? तुझ्या पैसे ज्ञानाच्या गोष्टी होत्या की, तुझ्या पैसे दयाच्या गोष्टी होत्या की, तुझ्या पैसे ज्ञान लय होत की, तुझ्या पैसे लय दया मया होत. कुण्या गरीबाला काय झालं की धावत जात होतास की बाळा. घरात स्वतःला नव्हतं तर तू दुसऱ्याचं भागीत होतास की बाळा.